नमस्कार, मी माधवराव शंकर शिंदे, राहणार पाटखळ, तालुका जिल्हा सातारा. ज्योती बयाजी पिसाळ यांच्या वंशजाचा चौथ्या पिढीतील एक नातलग आहे आणि मी या ग्रुपचा, ज्योती बयाजी पिसाळ यांच्या वंशजाचा जो ग्रुप आपण स्थापन केलेला आहे, त्या ग्रुपमध्ये सक्रिय सहभाग घेऊन ग्रुप स्थापन करण्यापासून मिस्टर विलासराव साबळे माझे मामा आणि संजय देशमुख काढणीचे माझे सख्खे मामा जगन्नाथ फाळके व इतर ज्योती बयाजी पिसाळ यांच्या वंशजांमधील सक्रिय कार्यकर्ते आणि सदस्य यांना एकत्र करून सर्व ग्रुप करून गेट टुगेदरचा कार्यक्रम आम्ही यावर्षी दुसऱ्या वर्षी केलेला आहे. पहिल्या वर्षी ज्योती बयाजी पिसाळ यांचे मूळ ठिकाणी पिसाळ फॅमिलीमध्ये केलेला असून दुसऱ्या वर्षी ज्योती बयाजी पिसाळ यांची दोन नंबरची, पहिल्या नंबरची कन्या अनुसया जगदाळे, राहणार विरमाडे, यांच्या नातूच्या घरी, यांच्या घरी म्हणजे यांच्या घरी केलेला आहे यावर्षी दुसऱ्या वर्षीचा कार्यक्रम. तर या सर्व कार्यक्रमात सर्व नातेवाईकांनी सक्रिय सहभाग घेऊन आपापल्या अनुभव, आपले अडचणी आणि सुखदुःखाच्या एकत्रीकरणाचा किंवा एकत्र माहितीचा आणि हे सर्व करण्यासाठी हा गेट टुगेदरचा उपयोग करून घेतला आणि असाच पुढे करणार आहोत असा संकल्प बांधून या वर्षीच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. माझ्या सहकारी इतर आणि माझे नातेवाईक हे पुढील काही माहिती असेल ते सांगतील. ओके.
नमस्कार, मी सुजाता माधव शिंदे, पिसाळ ग्रुपमधल्या ज्योती पिसाळ यांची नात सुलोचना शंकर शिंदे यांची मी सून. आम्ही हा जो ग्रुप केला आहे त्याचा गेट टुगेदर करतो. ते सगळ्या प्रकारे म्हणजे व्यवस्थित करतो. हळदी कुंकू समारंभ करतो, ओटी भरण करतो, जेवण सगळ्यांना जेवणाचा कार्यक्रम करतो, सगळ्यांशी गप्पा गोष्टी होतात, सगळेजण मन मोकळेपणाने बोलतात. असा हा कार्यक्रम आम्ही करतो. अजून?
आता चौथी पिढी चालू आहे. त्या सगळ्यांना एकत्र करून खूप एन्जॉय केला आम्ही. सगळ्यांशी गप्पा गोष्टी केल्या, सगळ्यांची मुलं नातवंड सगळ्यांना घेऊन बोलवलं होतं. मग आत्ता सगळ्यांच्या भरपूर ओळखी झाल्या. मन मोकळं करून सगळी बोलत होती, गप्पा मारत होती, हसत खेळत मजेत तो कार्यक्रम पार पडला.
नमस्ते, मी अशोक ज्ञानदेव फाळके, मुक्काम पोस्ट सातारा रोड, पाडळी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. ज्योती बयाजी पिसाळ यांचा मी पणतू, म्हणजे तानुबाई गोविंद फाळके यांचा मुलगा ज्ञानदेव गोविंद फाळके यांचा मी मुलगा अशोक ज्ञानदेव फाळके. असे आपल्याला सांगू इच्छितो की त्या ज्योती बयाजी पिसाळ यांच्या एकनिष्ठ या कुटुंबातून आम्ही वार्षिक सामुदायिक म्हणजे गेट टुगेदरसारखा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करतो. गेली 2 वर्ष आम्ही हा कार्यक्रम सातत्याने चांगल्या याने करत आलेलो आहे. आणि याचं मूळ उद्देश माझे वडील कैलासवासी ज्ञानदेव गोविंद फाळके हे 2021ला दुःख निधन झालं आणि दुःख निधन झाल्यानंतर बऱ्याच आमच्या गोतावळ्यात लोकांना माहिती न पडले आणि त्याचं कारण म्हणजे शिवतरचे बिडो साहेब यांनी ह्यात लक्ष घातलं आणि सर्व पाहुण्यांना निरोप पाठवून माहिती सांगून एकत्र कुटुंब हे आमचा गोतावळा 134-35 लोकांचा कुटुंबांचा गोळा केला आणि त्या माध्यमातून आम्ही सगळे एकत्र येत असतो आणि कार्यक्रम चांगला होतो. आणि याचा एक फायदा असा झाला, आमच्या कुटुंबातील पिसाळ कुटुंबातील सर्व लोकांना माहिती पडते की कोण कुठे काय सर्व्हिसला आहे, बाहेरगावी कोण आहे, डॉक्टर कोण आहेत, तहसीलदार कोण आहेत, सगळ्यांची माहिती सर्वांना उपयोगी पडते. फायदा सगळ्यांना चांगला होतो याचा. आणि लग्न समारंभ असू द्या किंवा काय एकतर गोष्टी काय काढल्या तर सर्वांना समजतात, सगळे आम्ही एकत्र येतो. आता गेल्या वर्षीचा कार्यक्रम प्रमुख पिसाळ यांनी घेतला होता त्यांच्या घरी सातोड पाडळीत. द्वितीय वर्षाचा कार्यक्रम पिरमाड येथे जगदळे परिवारांनी घेतला होता. आता पुढील वर्षाचा कार्यक्रम पाडळी येथे सातोड येथे गोडीच्या माळावरती घेण्यात येणार आहे. आणि तो नारळ घ्यायचा म्हणजे कार्यक्रम पुढील वर्षी घ्यायचा असेल तर त्या व्यक्तीला नारळ दिला जातो आणि तो कार्यक्रमाची रूपरेखा त्या दिवशी ठरवली जाते. साधारणतः मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी घेतला जातो. कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडतो आणि कार्यक्रम असा असतो की ज्या ठिकाणी कार्यक्रम घेतात त्या व्यक्तीनेच तो कार्यक्रम सर्व हँडल करायचा असतो. म्हणजे जेवणाचे नाश्त्याची सगळी सोय त्या परिवाराने करायची असते.
असा हा कार्यक्रम आहे आणि आमचं कुटुंब एवढं मोठं झालं की पहिल्यांदाच BDO साहेबांनी मला वाटतंय आमच्या ह्या गोतावळ्यातला कार्यक्रम आता असा कुठं तर मला पाहायला भेटला नाही, पण ह्या पिसाळ परिवारांचा कुटुंबाचा कार्यक्रमच त्यांनी मन लावून इतका मोठा केला की त्यांचे खूप खूप आभार मानावं वाटतं BDO साहेबांचा असं मी सांगू इच्छितो. आणि पुढील कार्यक्रम हा सातारपाडा इथे घेण्यात आलेला आहे.
नमस्कार, माझं नाव संजय देशमुख, गाव सोळशी. ज्योतिबा पिसाळ वंशज जो ग्रुप आम्ही बनवला आहे.
मी चंद्रकांत तुकाराम फडके, गाव सातवड, पाडळी स्टेशन.
बोला पुढे, मला जोरात बोला.
पाडळी स्टेशन.
नमस्कार, माझं नाव संजय देशमुख, गाव सोळशी. माझ्याबरोबर आहेत आमचे मामा चंद्रकांत तुकाराम फाळके. तर आजच्या या प्रसंगामध्ये आम्ही एकत्र जे आलो त्याला काही अपवादात्मक घटना घडल्या आणि त्या माध्यमातून आम्हाला प्रत्येकाला एक भावना सुचली की आम्ही इथे एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्याची सुरुवात आमचे विलासराव साबळे साहेब BDO, Mahadevrao Shinde यांनी आमच्या आईचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस ते बघायला म्हणून आले होते, त्यांची मावस बहीण असल्यामुळे, आणि ते त्यांना भेटली नाही, त्यांना कळलं की निधन झाले आणि त्याचं स्वरूप तसंच स्वरूप एक सातारा जळगाव रोडला झालं. आणि त्याच्यामुळं त्यांनी हा जो उद्देश निर्माण केला की काही नाही, ज्योतिबा पिसाळवंश ह्या 6 बहिणी आहेत, एक भाऊ आहे, आता यांचं सगळे एकत्र एकत्रीकरण करायचं. आणि त्याला मग आम्ही सर्वांनी एक चांगला दुजोरा दिला आणि एक चांगली संकल्पना याच्यातून निर्माण होते की आमच्या आज जवळजवळ 4 पिढ्या आहेत. ज्योतिबा बयाजी पिसाळ यांच्यापासूनच्या आत्ताची 4 जनरेशनपर्यंत आता आमच्याकडे जनरेशन आहे, जवळजवळ 188 कुटुंब आहे. तर ह्यांना कोणी कोणाला बऱ्यापैकी ओळखत नव्हतं, कोणी कोणाच्या सुखदुःखात सामील होत नव्हतं आणि ते सर्वजण या गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वजण एकत्र आले. आता इथून पुढं आमच्या येणाऱ्या जनरेशनला एक फार चांगला संदेश जाणार आहे, एकमेकाच्या ओळखी राहणार आहेत, काही दुःखद घटना घडल्या तरी सगळे एकत्र येतील. शुभ कार्यासाठी उद्या लग्न कार्याच्या संबंधातून शैक्षणिकदृष्ट्या किंवा कुठल्याही बाजूने आम्ही सगळे एकमेकाला सपोर्ट करू शकतो. आणि हाच उद्देश साबळे सरांनी, शिंदे सरांनी आणि त्यांना आम्ही पाठिंबा देऊ हा एक चांगला उपक्रम आम्ही राबवायचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी सातारा रोडला हा प्रोग्राम झाला, यंदा 5 जूनला, यंदा 21 मेला विरमाड येथे झाला. आता पुढल्या वर्षी कोरेगाव रोडलाच आहे. त्यामुळे या उपक्रमाचा आम्हाला एक चांगला फायदा मिळणार आहे भविष्यामध्ये आणि हा उपक्रम आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात राबवण्याचा हिरिरीनं प्रयत्न करू. नमस्कार.
नमस्कार, मी विलासराव साबळे, शिवथर. ज्योती बयाजी पिसाळ या ग्रुपमधील नर्मदाबाई हरणाबाई या त्यांच्या कन्येचा 5 नंबरचा अपत्य. एकूण ज्योती बयाजी पिसाळ यांना 6 मुली आणि 1 मुलगा असे 7 मुलांचं अपत्य होतं. 6 ज्या बहिणी होत्या त्या 6 बहिणी विरमाडे, गोटीचा माळ, सुतारपाडा, त्याच्यानंतर पुलावरचं करंजखोप, विरमाळ आणि शिवथर अशा 6 ठिकाणी दिल्या होत्या. आणि एक भाऊ नाना ज्योती पिसाळ. आम्ही मावस भावंड बहिणी भाऊ 32 जण, 11 बहिणी आणि 21 भाऊ. आणि आमच्या मामांना 6 अपत्य. 6 अपत्यामध्ये 4 मुली आणि 2 मुलं. पहिल्या पिढीमध्ये 38 कुटुंब, दुसऱ्या पिढीमध्ये 153 कुटुंब अशी एकूण संख्या आज मितीला 250च्या घरात कुटुंबांची संख्या झालेली आहे. साधारणपणे या सर्व कुटुंबांचा एक स्नेह मेळावा आयोजित करण्यासाठी एकत्र सर्वजणांना घेतलं होतं. या मावस भावातली 6 जणं अपत्य वारली, परंतु त्यांचं एकमेकाला ज्ञान मिळालं नव्हतं आणि एकमेकाला माहिती देता आली नव्हती. आणि या केवळ बाबीमुळं मी स्वतः यामध्ये लीड घेतलं. मी या कोरेगाव तालुक्याला गटविकास अधिकारी या पदावर काम केलं होतं आणि सुदैवानं यातलं थोडंसं मुलांच्या लोकांच्याबद्दलच्या आपुलकीच्या भावनेनं सगळ्यांना एकत्र करून हा कार्यक्रम आम्ही करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यात एक 6 उद्दिष्ट होती. साधारणपणे जे 15-20 वर्षापूर्वी बाजूला बाजूला गेलेली कुटुंब होती ती पुन्हा एकत्र आणणे, एकत्र आणून एकमेकाचे स्नेहसंबंध सगळ्याचे निर्माण करणं, एकमेकाच्या गरजा ज्या काय असतील त्या एवढ्या 188 250 कुटुंबातले जवळपास लोकांच्यातल्या काही लोक मोठ्या पदावर आहेत, त्या पदाचा उपयोग करून इतरांचा विकास करण्यासाठी मदत करणं, मराठा समाजातल्या मुलामुलींची लग्न आता वेळेवर होत नाहीत, अडचणी आहेत. त्यामध्ये आपल्याकडली स्थळं एकत्र काढणं आणि ते एकमेकाला दाखवणं, लग्न जुळत असेल तर ते करणं आणि या सर्वाबरोबर जे ज्येष्ठ मंडळी आहेत की जे पिढ्यातले आता राहिली नाहीत. एकूण आमच्या 32 मावस बहिणी भावंडापैकी 23 जणं अगोदर मयत झालेले आहेत आणि 24वां परवा आमची एक मावस बहीण हिराबाई गायकवाड, बाळकृष्ण गायकवाड या वारल्या. असे 24 जणं गेलेत. 8च जणं आम्ही मावस बहिणी भावंड पहिल्या नातू पिढीतली आहेत. आता त्यांची पुढची जी पिढी आलेली आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या जावयांच्या मुलींची वगैरे पिढी, अशी सगळी माणसं आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न केला. एकूण 9 तालुक्यामध्ये यांचा पसारा विस्तार आहे. पण एका हाकेवर सांगितलं की लोकं सगळी एकत्र येतात आणि तो कार्यक्रम एकत्र होतो. त्या कार्यक्रमामध्ये एकमेकाच्या ओळखी करून दिल्या जातात. आमच्यातले नातेवाईकामध्ये काही डॉक्टर्स आहेत, काही ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये इंजिनिअरिंगच्या कॉलेजच्या ॲडमिशन्स देण्यासाठीचे काही लोकं मदत करतात. शैक्षणिक क्षेत्रात एकमेकाला थोडीशी मदत कुठं लागली तर केली जाते. शेतीच्या बांधाच्या संदर्भातलं कुठं कशाचं ग्रामपंचायत नोंदीच्या संदर्भातला काय विषय आला, एकमेकाला मदत करून त्यांचे प्रश्न सोडवले जातात. विविध प्रकारचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी ह्या सर्व मंडळींनी एकत्र येऊन हे डायस तयार केलं गेलं. त्याचा पहिला मेळावा गतवर्षी साधारणपणे 7 जूनला पिसाळ ह्याच्या जे मूळ खोडे आहे त्यांचा जो चिरंजीव आहे नाना ज्योती पिसाळ, त्यांचे जे चिरंजीव आमचे मामा आणि त्यांचा चिरंजीव धाकटा बाळासाहेब यांच्या घरी गेल्या वर्षी हा कार्यक्रम झाला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळे लोक नातेवाईक आले होते. यामध्ये काही लोक वेगवेगळ्या क्षेत्रात जिथं काम करतात त्यांनी ते आपली ओळख करून नंबर दिले. आमच्यातले संभाजीराव मोरे म्हणून आहेत, ते लग्न विवाह जुळवण्याचं काम करतात, ते पुण्यामध्ये आहेत. त्यांनी त्यांचा नंबर देऊन ते विवाह संस्था चालवतात. त्याच्या माध्यमातून हे काम आणखीन पुढं रेटण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अशा प्रकारे हा कार्यक्रम एकत्र करून सगळ्यांच्या ओळखी झाल्यानंतर नवीन एकमेकांनी केलेल्या कामाची माहिती देणं, आपली माहिती देणं आणि महिलांच्या ओटी भरण्याचा एक कार्यक्रम होतो. आणि शेवट त्याचा साधारणपणे असं होतं की आता पहिलं मामांच्या घरी झालं तर दुसरं एका मुलीच्या घरी झालं, तिसरा कार्यक्रम दुसऱ्या नंबरची जी कन्या आहे त्यांच्या घरी होणार आणि मग त्याच्यानंतर चौथ्या मुलीच्या तिसऱ्या मुलीच्या घरी होणार, त्यानंतर मामांच्या दुसऱ्या मुलीच्या घरी होणार, मुलाच्या घरी होणार, पुन्हा राहिलेल्यांच्या घरी होणार. असं साधारणपणे याचं स्वरूप आहे. लोक फार उत्स्फूर्तपणे मुंबई पुण्यापासून सगळी येतात. कार्यक्रम ठरलेला असतो, ठरलेला दिवस असतो. तिसरा रविवार साधारणपणे आम्ही मे महिन्यातला घेतो आणि मे महिन्यातल्या तिसऱ्या रविवारी हे सगळेजण एकत्र करतो.
येतात लोक आणि सगळेजण आनंदानं सगळा दिवस घालवतात आणि एकमेकाचं सुखदुःख सगळ्या गोष्टी एकमेकाला जाणून घेऊन कार्यक्रम चांगल्या रीतीनं पार पाडण्यासाठी प्रयत्न करतात. याच्यामध्ये काही काम करायला माधवराव शिंदे म्हणून जे पाटकळचे आहेत भाचेमध्ये, ते आहे चांगले काम करतायत. हे आमचे जे सोळशीचे भाचा जो आहे संजय देशमुख, तो चांगलं काम करतो आहे. गोटीच्या माळावरचे आमचा ही अशोकराव आहेत, चंद्रबापू आहेत, त्यानंतर शशिकांतराव आमच्या पुलावरचे आहेत, बाजीराव बाबांच्यातले ते विनायकराव त्यांच्या तिथले आहेत. असे ठराविक लोक, करंजखोपचा तो काका आहे, बाबा आहे, तो म्हणजे काम करतो. विरमाडमधले दीपकराव आहेत, त्यानंतर हे आहेत रामचंद्र अण्णा आहेत आणि बरेच सगळेजण, असं काही नावं घेण्यासारखं नाही, पण प्रत्येक कुटुंबातली काही माणसं पुढे येऊन शनी हा कार्यक्रम कसा यशस्वी होईल त्यासाठी सगळेजण प्रयत्न करत असतात. कार्यक्रम चांगल्या रीतीनं घडण्यासाठी प्रत्येकाचं योगदान आहे आणि सगळेजण आपल्या आपल्या खुशीनं तो कार्यक्रम करतात. ज्या ठिकाणी कार्यक्रम केला जातो त्या ठिकाणची लोकं एकत्र संपूर्णपणे कार्यक्रम घडवून आणतात. बाकीच्या लोकांनी फक्त त्या ठिकाणी आपण प्रवास करून जायचं एवढाच विषय असतो. तिथं जेवण वगैरे सगळं करून त्यांनी परत संध्याकाळी रिटर्न आपल्या मार्गाने आपण परत येत असतो. जो कार्यक्रम झाला त्या ठिकाणच्या लोकांचा सत्कार ज्यांच्याकडे पुढच्या वर्षी कार्यक्रम आहे ते करतात आणि त्यांना नारळ पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमाचा ज्यांच्याकडे कार्यक्रम झाला ती मंडळी त्यांना देतात. अशा प्रकारे हा एक आगळा वेगळा नात्यांचा जोडणारा आणि ऋणानुबंध एकमेकाचं सांधणारा, प्रत्यक्षात आपुलकीनं एकमेकाचे नाते वाढवणारा, वृद्धिंगत करणारा आणि एकमेकाच्या विचारपूसानं, एकमेकाच्या आशीर्वादानं, एकमेकाच्या मदतीनं विकसित होण्यासाठी मराठा समाजाच्या लोकांना एकत्रितरित्या पुढे नेणारा हा कार्यक्रम आम्ही चालू केला आहे. गेल्या 2 वर्ष झालं अत्यंत चांगल्या रीतीनं प्रतिसाद लोकांचा आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की हे नात्यागोत्याचं जोडणं आणि जोडणं एका एका गोष्टीनं खूप महत्त्वाचं आहे की जेणेकरून भविष्यात या नात्यागोत्याच्या संबंधानं सगळे प्रश्न संपून जातील आणि चांगल्या रीतीने लोकांचा विकास होईल. म्हणून हा नात्यागोत्याचे माळ नाळ आम्ही पुढं पुढं वाढवत चाललो आहे. पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी आणि चौथी पिढी, आता जवळपास 200-250 कुटुंबांच्यापर्यंत आमचा हा परिवार ज्योती बयाजी पिसाळ यांचा गेलेला आहे. ज्योती बयाजी पिसाळ हे सातारा रोडचे पाडळीमधले मधुकर फाळके म्हणून होते, त्यांचा हा भाचा बावधनवरनं या ठिकाणी आणलं दत्तक पत्रावरती आणि 35 एकर जमीन आमच्या मामांना होती. अशा ठिकाणचं ते कुटुंब, पण त्या कुटुंबानं पुढचं सगळं गणित जमवताना आजूबाजूच्या सगळ्या जवळच्या नात्यातल्या लोकांना मुली दिल्या आणि त्यामुळं ते एक सपोर्टिव्ह कुटुंब कसं असावं हा आदर्श त्या काळात त्यांनी ज्योती बयाजी पिसाळने घालून दिला, तोच आदर्श आम्ही पुढं कंटिन्यू करतोय. यामध्ये बाळू पिसाळ आणि त्यांचा चिरंजीव राजू, यशवंत पिसाळ, शंकर पिसाळ यांचंही योगदान आहे. बाकी सर्वांचंच योगदान आहे. प्रत्येकाचं योगदान नाव घेताना थोडंसं हे आहे, पण त्यामध्ये जुन्या सगळ्यात म्हणाल तर आमचे जगन्नाथ श्रीपती फाळके जे आहेत ते सगळ्यात आता तसं पाहिलं तर ते 3 नंबरला ज्येष्ठ आहेत. 1 नंबरला दत्तोपंत आहेत, 2 नंबरला वसंतराव भोसले करंजकोपचे आहेत, 3 नंबरला जगन्नाथ अण्णा आहेत आणि 4 नंबरला अरविंदराव आहेत. आमचं सर्व कुटुंब आणि आमच्यातल्या साबळे कुटुंबातली 4 जणं आज हयात आहेत. ती 4 अशा 8 जणं फक्त आम्ही 32 पैकी राहिलो आहे. आणि मामांच्यापैकी मामांचे 6च्या 6 अपत्य आजही चांगले आहेत. त्या अशा प्रकारे हा सगळा कार्यक्रम गोळामेळ्यानं आणि अत्यंत एकमेकाला आदरपूर्वक आणि आपुलकीनं घडवला जातो, घडला जातो. लोकांचा सहभाग त्यामध्ये येतो आणि सर्वांना घेऊन आम्ही हा कार्यक्रम करतो. या वर्षाच्या मागच्या वर्षापेक्षा यावर्षी प्रतिसाद चांगला आहे, त्यापेक्षाही पुढल्या वर्षी आणखीन प्रतिसाद लोकांचा मिळेल मला खात्री आहे. पण आपण सगळेजण या पद्धतीनं कार्यक्रम करतोय याची आपणा सर्वांना कल्पना आहे. तेवढीच तुम्हाला माहिती देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दैनिक पुढारीच्या कोरेगाव शाखेचे प्रमुख गायकवाड साहेबांचे आम्हाला या प्रक्रियेमध्ये खूप मदत असते, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.